उन्हाळी कांद्याच्या संदर्भात किंवा एकूणच कांदा बाजारभावाच्या तीन महत्त्वाच्या बातम्या. पहिली बातमी, बांगलादेशमध्ये जाणाऱ्या जुन्या कांद्याला काय बाजारभाव मिळतोय, तो बऱ्यापैकी वधारलेला दिसतोय. दुसरी बातमी, बांगलादेशमध्ये किती गाड्या गेलेल्या आहेत, किती जाणार आहेत. आणि तिसरी बातमी, देशावर नाशिकच्या कांद्याला किंवा जुन्या कांद्याला डिमांड मा वाढती आहे, भाव वाढत आहे आणि त्याचा स्टॉक मात्र कमी होतो आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे बुधवार, दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. सर्वात आधी आपण बांगलादेशच्या संदर्भात माहिती बघूया की ज्याच्यामुळे तुम्हाला उत्सुकता लागलेली असते आणि कांद्याचे बाजारभाव नव्या जुन्याचे काय होतील ते पण तुम्हाला मा पाहिजे असतं. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण वेगवेगळ्या राज्यांमध्ये मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात म्हणजे सोमवारी संपलेल्या आठवड्यामध्ये नाशिकच्या कांद्याची डिमांड वाढते आहे आणि बाजारभाव पण वाढताना दिसत आहेत. ते कसे वाढत आहेत, पुन्हा कांद्याला जे बाहेरच्या मार्केट किंवा राज्यामधल्या बाहेरच्या राज्यामध्ये काय दर आहेत ते पण आपण बघणार आहोत. तर आता आज सकाळी दहा तारखेपर्यंत घोषडंगा बॉर्डरला ज्या कांद्याच्या गाड्या गेल्या आहेत त्या सात गाड्या रवाना झालेल्या आहेत. आता रोज साधारण ते परवाने देणार आहेत ते पन्नास गाड्यांसाठी किंवा पंधराशे टनाचे हे परवाने आहेत. आता कालच्या याच्यामध्ये काल संध्याकाळी घोषडंगा बॉर्डरमधनं बांगलादेशमध्ये दहा गाड्या रवाना झाल्या. घोषडंगा बॉर्डरला सकाळी तेरा बॉर्डर तेरा गाड्या आल्या होत्या, पण त्यापैकी दहा गाड्या बांगलादेशला रवाना झाल्या. त्यातल्या नाशिक क्वालिटीच्या गोल्टी गोल्टा आणि मीडियमला जुना कांदा विशेषतः तिथं लोकल लोडिंगला पंच्याऐंशी ते नव्वद टक्काचा दर आहे. पंच्याऐंशी ते नव्वद टक्काचे आणि त्याच्यामध्ये पी पी बॅग जर घेतलं तर त्याचे नव्वद ते शंभर टक्का आणि ज्यूट बॅगमध्ये असलेल्या कांद्याला शंभर ते एकशे दहा टक्का असे भाव आहेत. या सगळ्यांची सरासरी काढता काल मी म्हणालो की सहा हजारपर्यंत पोहोचलेला होता हा बाजारभाव, त्यानं आता साडेसहा ते साडेआठ हजारपर्यंत तो पोच सा साडेदहा साडेसहा ते आठ हजारपर्यंत तो पोहोचलेला आहे. हे मी क्विंटलच्या भावात सांगतो. आणि रुपयाच्या भाषेत सांगायचं तर सहासष्ट ते ऐंशी रुपये भाव आपल्या जुन्या कांद्याला, आणि त्याच्यामध्ये नवीनही कांदा जातोय, हा बांगलादेशसाठी मिळतोय. पण हा सगळ्याच कांद्याला मिळत नाही, अगदी निवडक कांद्याला मिळतोय. त्याचा परिणाम आपल्या इथे ज्याला मानसिक इफेक्ट म्हणतात, सायकोलॉजिकल इफेक्ट आहे की खूप बाजार आहे म्हणून व्यापारी हा सायकोलॉजिकल दबाव म्हणून काही कांद्याची खरेदी करू शकतात, पण ही खरेदी फार फार तर चार पाच दिवस राहील असं मी आधीच सांगितलेलं होतं, त्यामुळे ती किती टिकते हा पण एक प्रश्न आहे. अर्थात बांगलादेशला कांद्याची निर्यात झाली काय नाही झाली काय तरी पण बाजारभाव वाढणार होते. याचं कारण आता तिसरी जी महत्त्वाची बातमी आहे या सगळ्या याच्यामध्ये ती म्हणजे उन्हाळी कांदा किंवा जुना कांदा जो आहे प्रक्रियेसाठी हॉटेल लाईनसाठी त्याची दक्षिणेकडे उत्तरेकडे मागणी असते आणि त्याचे बाजारभावसुद्धा टिकून आहे. इतकंच नव्हे तर त्यात वाढ होताना दिसते आहे, ज्याला आपण नाशिक कांदा म्हणतो. नाशिक कांदा हा जी I tag मिळवलेला कांदा आहे, त्याची मागणी उत्तरेकडे आणि एकूणच या सगळ्या याच्यामध्ये वधारलेली आहे, पण पुरवठा कमी झालेला आहे. आता आपण दोन रिपोर्ट बघू. महाराष्ट्रामध्ये या सगळ्या आठवड्यामध्ये मागच्या मंगळवारपासून तर कालच्या मंगळवारपर्यंत उन्हाळी कांद्याची आवक किती कमी होत आहे ते तुम्हाला दिसेल आणि दुसऱ्या बाजूला संपूर्ण देशामध्ये कांद्याचे जे बाजारभाव आहेत नाशिकच्या कांद्याचे ते कसे वधारले ते तुम्हाला लक्षात येईल, ते आपण बघूया. तर माझ्यासमोर जी माहिती आहे ती मी तुम्हाला वाचून दाखवतो. दिनांक दोन डिसेंबरला एकूण जी आवक झाली होती राज्यामध्ये एक लाख बासष्ट हजार पाचशे, त्यापैकी उन्हाळी कांदा केवळ नव्वद हजार आठशे आला. तीन तारखेला दोन लाख सोळा हजार आवक झाली, दोन लाख सोळा हजार तीनशे, त्यापैकी उन्हाळी कांदा आला फक्त एक लाख अठ्ठावीस हजार. चार तारखेला दोन लाख सदतीस हजार आवक झाली, उन्हाळी कांदा होता एक लाख बत्तीस हजार. पाच तारखेला दोन लाख सहा हजार आवक होऊन उन्हाळी कांदा होता चौऱ्याऐंशी हजार. सहा तारखेला एक लाख सदतीस आवक होती, उन्हाळी कांदा होता एक्क्याऐंशी हजार. सात तारखेला रविवार होता, आवक झाली एकसष्ट हजार, उन्हाळी कांदा होता अठरा हजार. आठ तारखेला दोन लाख चौतीस हजार आवक संपूर्ण राज्यात होती आहे, त्यापैकी उन्हाळी कांद्याची आवक फक्त एक लाख तेवीस हजार आणि कालची त्र्याण्णव हजार आवक झाली आणि त्यातले चौवेचाळीस हजार सहाशे हा उन्हाळी कांदा आहे. आता कालची माहिती आज दुपारपर्यंत ती अपडेट होईल, कारण अनेक बाजार समित्यांचे रिपोर्ट यायचे असतात, त्यामुळे ही माहिती एक चोवीस तासामध्ये अपडेट होत असते. तर एकूण हे जर बघितलं तर मागच्या मंगळवारपासून तर आत्तापर्यंत उन्हाळी कांद्याची आवक ही निमपट झालेली आहे. साधारण दोन आठवड्यापूर्वी किंवा दिवाळीनंतरचं चित्र असं होतं की लाल कांदा अगदीच नव्हता, नंतर लाल कांदा अगदी एक दोन गाड्या यायला लागल्या, मग लाल कांद्याची आवक पाच टक्के दहा टक्के व्हायला लागली. पण आता उलटं आहे, लोकल कांदा लाल कांदा वाढतोय आणि उन्हाळी कांदा घटत चालला आहे. तो किती घटणार किती वाढणार या संदर्भात आणि लाल कांद्याचं पण किती नुकसान झालं आहे आणि तो किती येऊ शकतो याचे आपण ऑलरेडी व्हिडिओ केले. तुम्हाला जॉईनच्या बटनावर ब क्लिक करून तुम्ही सदस्य व्हा आणि ते व्हिडिओ बघू शकता त्याच्यामध्ये. त्यामुळे आता ही पण एक चांगला दिलासा त्याच्यातनं मिळतो आहे. आता संपूर्ण देशभरात नाशिकच्या कांद्याला कुठल्या कुठल्या ठिकाणी काय काय भाव मिळतो ते आपण बघू आणि आजच्या व्हिडिओचा आपण समारोप करूया. पुढे जाण्यापूर्वी मी विनंती करेन की जे चॅनलला नवीन आहे त्यांनी पुन्हा एकदा सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. गुजरातमध्ये नाशिकच्या कांद्याला म्हणजे ही सोमवारपर्यंतची आकडेवारी मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्याच्या तुलने याच्यामध्ये म्हणजे साधारण एक ते आठ डिसेंबर आणि तीस नोव्हेंबरचा जो आठवडा आहे त्याच्या तुलनेत तर इथे साधारण दोन टक्क्यांनी बाजारभाव नाशिक कांद्याचे वाढलेले आहेत. चौदाशे अडुसष्टवरनं चौदाशे सत्त्याण्णव गेले, तिथे मागणी वाढते आहे. आता हरियाणामध्ये नाशिकच्या कांद्याला तेराशे बारावरनं तो पंधराशे चार गेला, इथे चौदा टक्के साडे चौदा टक्के भाव वाढ आहे. नाशिकचा कांदा हा केवळ नाशिक जिल्ह्याचाच नाही तर नगरचा आहे, त्याच्यामध्ये काही प्रमाणात येतो. त्यामुळे नाशिक कांदा हे नाव जरी असलं तरी त्याचा जो एरिया आहे तो बऱ्यापैकी मोठा आहे, हे पण तुम्ही लक्षात घ्या. आता हिमाचल प्रदेशमध्ये नाशिकचा कांदा जो आहे तो चौदाशे सोळा रुपयाने विकला जातो आहे आणि उन्हाळी कांदा जो आहे पंधराशे चौऱ्याऐंशी रुपयांनी विकला जातो आहे. जम्मू काश्मीरमध्ये नाशिकचा कांद्याला आता दोन हजार रुपये दोन हजार पन्नास रुपये बाजारभाव मिळतो आणि त्यामध्ये नऊ टक्क्यांची वाढ झालेली आहे. कर्नाटकमध्ये पुण्याचा कांदा जातो, पुण्याच्या कांद्याला तिथे आठशे रुपयावरनं एक हजार सहासष्ट असा दर मिळाला. इथे पुण्याच्या कांद्यामध्ये तेहतीस टक्के वाढ झालेली दिसून येत आहे. आणि कर्नाटकमध्ये जुन्या कांद्याला <coughs> मात्र सात टक्क्यांनी तो घसरलेला आहे. याच्या व्यतिरिक्त मध्य प्रदेशमध्ये नाशिकच्या कांद्याला चौऱ्याहत्तर टक्क्यांनी मागणी चौऱ्याहत्तर टक्क्यांनी बाजारभाव वाढलेले आहेत. चारशे ऐंशीवरनं आठशे छत्तीसपर्यंत ते गेलेले आहेत. त्यामुळे मध्य प्रदेशची ही गोष्टही तुम्ही लक्षात घ्या, तिथे बाजारभाव वाढत आहेत. आणि उन्हाळी कांद्याचे दर मध्य प्रदेशमध्ये चोपन्न टक्क्यांनी वाढलेले आहेत, एक हजारवरनं सोळाशे पंधरा, हे मी कालच्या हिंदीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पुन्हा कांद्याचे दर मागच्या आठवड्यात मध्य प्रदेशमध्ये चारशे एक्क्याऐंशी होते, या आठवड्याचे अजून आलेले नाहीत, ते नंतर त्याच्यामध्ये येतील. आता महाराष्ट्राचं मी तुम्हाला सांगितलं, त्यामुळे ते सांगून वेळ फार घालवत नाही. दिल्लीमध्ये नाशिकच्या कांद्याला मागच्याच्या मागच्या आठवड्यात तेराशे रुपये दर होता, अजून या आठवड्याचे दर यायचे ते आल्यावर सांगेनच. ओरिसामध्ये नाशिकचा कांदा दोन हजार शहाऐंशी रुपयांनी शहाऐंशी रुपयापर्यंत वाढलेला आहे, दोन हजार पंधरावरनं इथे साडेतीन टक्क्यांची वाढ आहे. आता पंजाबमध्ये नाशिकचा कांदा बाराशे अडुसष्ट रुपयांना विकला जातोय, इथे मात्र पाऊण टक्क्यांची घट आहे. म्हणजे इथे बाजारभाव स्थिर आहे बाराशे अठ्ठ्याहत्तरचे बाराशे अडुसष्ट, कारण तिथला लोकल कांदा पण आलेला आहे किंवा तो कांदा तिथे तेराशे नव्वद रुपयाने विकला जातो, त्यामुळे या कांद्यामध्ये थोडासा डिफरन्स आहे.
राजस्थानमध्ये जुना कांदा किंवा उन्हाळी कांदा नऊशे शहात्तर गेला, इथे साडेचार टक्क्यांची वाढ आहे. पण त्यांचा लाल कांदा जो आहे तो मात्र चार टक्क्यांनी घसरून बाराशेपर्यंत आलेला होता. हे सोमवारपर्यंत, मंगळवार नंतरचे आकडे आपण बघूच. आता त्रिपुरामध्ये नाशिकचा कांदा जो आहे तो तेवीसशे अठ्ठेचाळीस रुपये विकतो, इथे मात्र पाच टक्क्यांची घट आहे. उत्तर प्रदेशमध्ये नाशिकचा कांदा एक हजार रुपये मिळून स्थिर आहे आणि उत्तराखंडमध्ये नाशिकचा कांदा तेरा पॉईंट नऊ टक्क्यांनी म्हणजे चौदा टक्क्यांनी वाढला आहे, तिथं बाराशे पंचावन्न रुपये त्याला दर मिळतो आहे. पश्चिम बंगालमध्ये नाशिकचा कांदा आता पंधराशे चौदा रुपये विकला जातो आहे, सोळाशे चोवीस होता, इथे मात्र सहा टक्क्यांची घट आहे. या सगळ्या याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे दर कसे राहतील आणि उन्हाळी कांद्याचे किंवा लाल कांद्याचे कसे राहतील त्याचा आपण आढावा घेऊच. पण सध्या तरी तुमच्या एक लक्षात येतं आहे की नाशिकचा कांदा किंवा जो जुना कांदा आहे त्याची डिमांड काही ठिकाणी चांगली आहे, एक दोन राज्य सोडले तर ती टिकून आहे, त्यामुळे त्याला डिमांड आहे. पण या बाजारभावातली जी वाढ आहे ती साधारण सरासरी दहा ते पंधरा टक्क्यांची आपण गृहीत धरू. जरी अनेक ठिकाणी सत्तर टक्के तीस टक्के असं धरलं तरी तर या हिशोबाने जुन्या कांद्यामध्ये जी वाढ झालेली आहे किंवा वाढ अपेक्षित आहे, वाहतुकीचा वगैरे सगळा खर्च धरून सरासरी एक ते दोन रुपयांनी ती वाढ आहे. कांद्याचे बाजारभाव डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात काय असतील याचा एक आपण अंदाज दिला होता आणि त्यामध्ये तुम्ही ब-, जॉईनच्या बटनावर क्लिक करून तो बघू शकता आणि याच्यानंतरही आपण ते सांगत राहू. मेंबरशिप तुम्ही जर घेतली तर तुम्हाला त्याचा फायदा आहे. कांद्याच्या प्रशिक्षणासंदर्भात जर तुम्हाला म-, म्हणजे म-, माझा व्हिडिओ बघायचा नाही आहे किंवा तुम्हाला स्वतःचं प्रेडिक्शन स्वतःच करायचं आहे, तुम्हाला स्वतःचे अंदाज लावायचे आहे, तर त्याचं शास्त्रशुद्ध ट्रेनिंग केवळ एक तासाच्या आपण एक प्रशिक्षण केलेलं आहे. त्याच्यामध्ये बारकाव्याने सगळं दिलं आहे की हे सगळी माहिती, सगळा डेटा, त्याचं ॲनालिसिस कसं करायचं याची सगळी माहिती कांदा प्रशिक्षण किंवा गोल्ड मेंबरशिप जर घेतली तर तुम्ही, अ, त्याचा लाभ घेऊ शकता. अनेकांना त्याचा लाभ झालेला आहे. जोडून राहा, पुन्हा भेटूया. नमस्कार.